नमस्कार. जयला राहायला जागा नसते म्हणून जिजी आणि शशिकला ही त्यांच्या घरातली एक खोली असते ती साफ करत असतात. ती बंद खोली असते, तिथे खूप घाण झालेली असते. ती दोघीही साफ करतात, एकदम टकाटक बनवतात आणि तिथे जयला राहायला सांगतात. ते बघून मंजिरीला खूपच राग येतो. मंजिरी दुकानात येते आणि रायाला सगळं सांगते. रायाला म्हणते, राया, काल आपण एवढा त्या जय घोरपडेला धडा शिकवला तरी त्याचा काहीच उपयोग झाला नाही, उलट तो आज आमच्या घरात राहायला येतोय. ते ऐकून रायाला धक्का बसतो. राया म्हणतो, काय या घोरपडेची अजून जिरली नाही वाटतं. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही ना. तर इकडे जय घोरपडे हा बॅग घेऊन मंजिरीच्या घराच्या बाहेर आलेला असतो आणि म्हणतो, राया मंजिरी, तुम्ही आता कितीही काही करा, कितीही प्रयत्न करा, पण मी आता या घरातच राहायला आलो आहे, तुम्ही आता काहीच करू शकत नाही. तेवढ्यात मंजिरी ही औक्षणाचं ताट घेऊन बाहेर येते आणि जय घोरपडेला औक्षण करणार तेवढ्यात तिथे स्प्रे मारण्यासाठी राया ही काही माणसं घेऊन आलेला असतो आणि राया देखील आलेला असतो तोंडावर मास्क बांधून. तेव्हा शशिकला विचारते, कोण आहात तुम्ही? तेव्हा मंजिरी म्हणते, मीच बोलावलं होतं, ती रूम एवढ्या दिवस बंद होती ना, मग तिथे काही डास वगैरे असतील म्हणून जरा स्प्रे मारून घेण्यासाठी यांना बोलवलं होतं. मग राया हा रूममध्ये जाऊन जय घोरपडे जिथे राहणार त्या रूममध्ये जाऊन सगळ्या रूमभर स्प्रे मारतो आणि बाहेर आल्यावर मुद्दाम जयच्या अंगावर स्प्रे मारतो. त्यामुळे जयला त्रास होऊ लागतो आणि राया हा आपल्या तोंडावरचा मास्क बाजूला करून जय घोरपडेकडे रागाने बघत असतो आणि मंजिरी ही जय घोरपडेकडे बघत असते. तिला जय घोरपडेला होणारा त्रास बघून खरंच खूपच आनंद होत असतो. शशिकला आणि जिजी म्हणतात, असं कसं झालं, याला जयला असा अचानक त्रास कसा सुरू झाला, काय झालं काही समजत नाही. लगेच जा गं मंजिरी पाणी आणून दे. मग मंजिरी जयला पाणी आणून देते. जय हा पाणी पितो तरीसुद्धा त्याला तसाच त्रास होत असतो. तर आता इथे रायाने जय घोरपडेला पळवून लावण्यासाठी मस्तपैकी प्लॅन केलेला आहे आणि त्या प्लॅनमध्ये जय घोरपडे चांगलाच फसलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.